सोलापूरचे ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर यात्रेस आज सकाळी तेलाभिषेकाने सुरुवात झाली. हिरेहब्बूवाडा येथून एकदा भक्तलिंग हर्र बोला हर श्री सिद्धेश्वर महाराज की जयच्या जयघोषात झाले असून सिद्धेश्वरांनी स्थापन केलेल्या अडुसष्ट लिंगांना आज तेलाभिषेक करण्यात येणार आहे. यावेळी माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, आमदार प्रणिती शिंदे यांनी नंदी ध्वजाची पूजा करून दर्शन घेतले. यावेळी शहर अध्यक्ष चेतन नरोटे, माजी अध्यक्ष प्रकाश वाले, माजी आमदार विश्वनाथ चाकोते, केदार उंबरजे, राहुल वर्धा, सुशील बंदपट्टे यांच्यासह भक्तगण उपस्थित होते.
हबुवाड्यामध्ये येत असता कशा पद्धतीनं शुभेच्छा द्याल? सोलापूरकरांसाठी खरं तर दिवाळी आहे.
हब्बू वाड्यामध्ये श्रीयुत हब्बू मला नेहमी बोलवतात. एक अतिशय सिद्धरामेश्वराचे भक्त पुजारी म्हणून आम्ही त्यांच्याकडे पाहतो आणि चांगल्या तऱ्हेनं ते पूजा करतात आणि सोलापूरकरांच्या करता आशीर्वाद देतात. आजच तशा प्रकारची पूजा वगैरे झाली. आज तर जगद्गुरू आलेले होते इथं. एक अतिशय चांगली घटना, मी तर पहिल्यांदाच बघितलं जगद्गुरू इथं येत आहेत ते. याच्यापूर्वी कधी बघितलं नाही. अनेक वर्ष इथे येतो. श्रीयुत हब्बू हे अतिशय धार्मिक भावनेनं हा प्रसाद वाटतात, इथं सगळ्यांचं स्वागत करतात आणि याही वर्षी त्यांनी तशाच प्रकारचं स्वागत केलं.
अ, साहेब, खरं तर रा- यावर्षीचं वर्ष जे आहे ते राजकीय वर्ष देखील आहे. अ, आपण देखील आता वीस दिवस जवळपास सोलापूरमध्ये मुक्काम ठोकून आहात. कशा पद्धतीने मागणं असेल अ, ग्रामदैवताला आपलं सिद्धरामेश्वर?
पण राजकारण हे वेगळं आहे आणि हे धार्मिक भाग वेगळा आहे. आम्ही एवढंच म्हणेन की राजकारणामध्ये धर्म आणि जात आणू नये, हेच आमच्या सिद्धरामेश्वरांनी आम्हाला सांगितलं. सिद्धेश्वर तलावाची जी संकल्पना होती ती सर्व धर्माला घेऊन त्या तलावाचं खोदकाम केलं. सगळेच होते त्यात, हिंदू मुस्लिम सगळे होते आणि तशा प्रकारचा संदेश सिद्धरामेश्वरांनी आपल्याला दिलेला आहे, तेच आपण पुढे नेलं पाहिजे.
साहेब, एक राजकीय प्रश्न असा आहे की मिलिंद देवरा जे आहेत दक्षिण मुंबईचे अ, काँग्रेसचे उमेदवार होते, यापूर्वी त्यांनी खासदार होते, मात्र आता त्यांना उमेदवारी मिळणार नाही अशी एकंदरीत परिस्थिती आहे, कारण अरविंद सावंत तिथे आहेत तर ते नाराज आहेत, शिंदे गटात जाणार आहेत अशी चर्चा आहे.
अजून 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 त्याचा काही निर्णय झालेला नाही.
ताई, ताई.
देशाची परंपरा खरं तर, आणि आज रणशिंग फुंकलेत असं म्हणायला हरकत नाही. पण आज आपल्या सोलापुरात सिद्धरामेश्वराची यात्रा, आज काठीची पूजा, उद्या अक्षदा सोहळा, एकंदरीत ही सोलापूरचीच परंपरा नाही, महाराष्ट्राची उभी परंपरा आहे. सोलापूर जिल्हा हा खरं तर अतिशय लकी आहे, कारण का आपल्या इथेच विठ्ठल आहे, आपल्या इथे सिद्धरामेश्वर आहे, आपल्या इथे तुळजाई लागून आहे आणि अर्थात आज ग्रामदैवताची आपली ही यात्रा आहे आणि आज काठीची पूजा या ठिकाणी संपन्न झाली. सगळ्यांना मनापासून संक्रांतीच्या गोड गोड शुभेच्छा देते आणि हे वर्ष आपल्या सगळ्यांसाठी खूप महत्त्वाचं ठरणार आहे. दोन ते तीन महत्त्वाच्या निवडणुका असणार आहेत आणि मी एवढीच प्रार्थना करते सिद्धरामेश्वराच्या चरणी की या महाराष्ट्राला आणि या देशाला एक स्थिर सरकार, जी गोरगरिबांकडे बघणारं सरकार, शेतकऱ्यांकडे, सर्वसामान्यांकडे बघणारं सरकार आणि जे खरंच मायबाप सरकार म्हणतं तसं सरकार आपल्या सगळ्यांना मिळावं.
मागे ना मोबाईल. ताई, नवीन वर्ष आहे, नवीन संकल्प घेऊन तुम्ही देखील मैदानात उतरताय राजकीय क्षेत्रामध्ये, कारण खासदारकीची निवडणुकी असणार आहे.
सगळ्याच निवडणुका आहेत आणि आम्ही सगळेच ह्या ह्याच्यात उतरतोय. लोकांना आपण जे आश्वासन देतो, पाच वर्ष असतील, दहा वर्ष असतील असतील ते लोकांपर्यंत पोहोचवणं, लोकांची सेवा करणं हेच शेवटच्या श्वासापर्यंत हाच संकल्प घेतला आहे आणि पुन्हा एकदा ते लोकांपर्यंत नेणं, वस्तुस्थिती काय ती लोकांपर्यंत मांडणं हाच आमचा ध्येय आहे.
ते अ, खरं तर दक्षिण मुंबईचे जे अ, काँग्रेसचे उमेदवार होते, यापूर्वी खासदार देखील राहिले मिलिंद देवराजी, ते आता शिंदे गटात जात आहेत, कारण त्यांना उमेदवारी मिळणार नाही अशी परिस्थिती आहे.
नाही, ही एक मोठी अफवा आहे जी विरोधक उचलतात. आम्ही जातोय, हे जातोय, काँग्रेसचे बरेच जण जात आहेत, हे विरोधक उचलत उठवतायत ही अफवा, ह्याच्यात काही तथ्य नाही.
ताई, सिद्धेश्वर महाराजांची यात्रा म्हणजे सर्वधर्म समभावाचं प्रतीक आहे, मात्र वातावरण आपण समाजातलं बघितलं बदलताना दिसतंय. सोलापुरात देखील दगडफेकसारखे प्रकार घडले. हे बदलत्या वातावरणाकडे आणि या यात्रेकडे कशा पद्धतीने संदर्भ?
हे बघा, हे जे लोक येऊन सोलापुरात चिघळवण्याचा प्रयत्न करतात किंवा भांडणं लावायचा प्रयत्न, त्यांना मी ताकीद देते आहे, खबरदार तुम्ही इथे आमच्या लोकांमध्ये किंवा देशात कुठेही जाऊन तुम्ही फूट पाडायचा प्रयत्न करू नका, लावालावी लावायचा प्रयत्न करू नका. करायचं असेल तर गोरगरिबांची कामं करा. ही कोणती पद्धत आहे धर्म वापरून तुम्ही इथे पेटवायचा प्रयत्न करतात? हे आधी कधीच झालं नव्हतं आपल्या देशात आणि असं जर कोण करत असेल तर खबरदार.
ते अ, खरं तर काल
आणि सोलापूर एवढं बिघडणार नाही, कारण का सोलापूरचे लोक सुज्ञ आहेत आणि कितीही काही झालं तरी आता आम्हाला सगळ्यांना कळून चुकलंय की हे लोकांची रणनीती काय असते आणि हे लोकांचं कट कारस्थान काय असतं. नेमकं इलेक्शन तोंडावर आलं की धर्म जातपात करून लोकांमध्ये फूट पाडायचा प्रयत्न करतात, पण भारताची लोक आता एवढी मूर्ख नाही आहेत.
ते खरं तर काल काँग्रेसची बैठक झाली आणि त्यामध्ये अ, अशी एक माहिती समोर आली होती की.
आज आजपासून श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर महायात्राचा प्रारंभ होतो. आज म्हणजे एन्नी मंजन म्हणजे पहिला दिवस. आज प- पहिल्या आणि दुसऱ्या नंदीध्वजाची हिरेअब्बू आणि देशमुख यांच्या हस्ते पूजा होऊन हे नंदीध्वज आणि मिरवणूक आणि सात नंदीध्वज सिद्धेश्वर मंदिराकडे प्र प्रस्ताप होतात. तिथे गेल्यानंतर कलेक्टरी कचरा आहे, तिथे गेल्यानंतर हि- हिरेअब्बू यांना देशमुख यांच्याकडून सरकारी आहेर केला जातो. त्याच्यानंतर ही मिरवणूक सिद्ध सिद्धरामेश्वरांच्या मंदिरमध्ये गेल्यानंतर तिथे अमृतलिंगाजवळ आल्यानंतर अमृतलिंगाला तेलाभिषेक घालून तिथली पूजा केली जाते.
त्याच्यानंतर एक ते सात नंदीध्वजाची तिथं पूजा केली जाते. पूजा केल्यानंतर सिद्धरामेश्वरांच्या मंदिरामध्ये जेवढे अडुसष्ट लिंग असतील त्या सर्व अडुसष्ट लिंगाला तेलाभिषेक होतो. तेलाभिषेक झाल्यानंतर गदगीची पूजा केली जाते. तिथून सोलापूर भोवती जे काही अडुसष्ट लिंग आहे सिद्धरामेश्वराने स्थापन केलेले आहे त्याला आम्ही सर्वजण प्रदक्षिणा घालतो. हे आजचा दिवसाचा कार्यक्रम आहे.